सह्याद्री बँकेचा आज निवडणुकीचा मतदानाचा दिवस आहे. सर्व मतदार बंधू हे सुज्ञ मतदार आहेत. खऱ्या अर्थानं प- ह्याच्या पाठीमागं एक हाती ज्यांच्याकडे सत्ता होती, काय झालं हे सर्वांना ज्ञात आहे. परिस्थिती आत्ताची थोडी वेगळी असली तर ही परिवर्तनाची लाट आहे असं म्हणायला काय हरकत नाही. खऱ्या अर्थानं नेहमीच अं, ज्या पद्धतीनं इथं दहशतीचं वातावरण निर्माण केलं जातं, तसे कुठल्याही पद्धतीचं इथं दहशतीचं वातावरण नाही. तसं जर काय असेल तर आम्ही या ठिकाणी खंबीर आहोत, समर्थ आहात. मतदारांना नम्रतेची विनंती आहे की परिवर्तन हे अटळ आहे. चांगल्या विचाराच्या पॅनलला आपल्याला निवडून द्यायचे आहे आणि कबशी या चिन्हासमोर शिक्का मारून तेरा मतदान करायचं आहे आणि परिवर्तन करायचं आहे. एवढंच या ठिकाणी या इथल्या मतदारांना सांगतो. धन्यवाद.
पंचवीस वर्षाची जी निष्क्रियता होती त्याला नक्कीच मी शेखर चव्हाण, तज्ज्ञ संचालक, विशाल सह्याद्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. आता जी पंचवीस वर्षाची सत्ता होती ती निष्क्रिय सत्ता होती, ती बदलण्याच्या दृष्टीने आता मतदार सुज्ञ झालेला आहे आणि आज नक्कीच यामध्ये सत्ता पालट होईल यामध्ये काही शंका नाही आणि आमचं सह्याद्री परिवार पॅनल भारी मताधिक्याने निवडून येईल.
आज सह्याद्री बँक सहकार लिमिटेड मुंबई याचं मतदान या ठिकाणी होतं आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना, सभासदांना आवाहन करेन की येणाऱ्या उद्याच्या तारखेला आपल्याला परिवर्तन करायचं असेल तर तेराचे तेरा शिक्के आपण कबशी या चिन्हावर मारून निश्चितपणानं या ठिकाणी सहकार परिवार पॅनलला बहुमत मताने निवडून द्यावं.